जुहू चौपाटीवर दिव्यज फाउंडेशन आणि महानगरपालिका मुंबई पोलिसांच्या संयुक्त विद्यमानानं बीचवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आणि यासाठी मंत्री मंगलप्रभात लोढा, अमृता फडणवीस, पालिका आयुक्त भूषण गगराणी, अभिनेता अक्षय कुमार हे सारेजण उपस्थित होते.
आपल्यासोबत बोलण्यासाठी अमृता फडणवीस जे आहेत. आज संपूर्ण जो प्रोग्राम होता तो झालेला आहे, वेगवेगळ्या सेलिब्रिटीज आलेल्या आहेत. कशा पद्धतीचा हा संपूर्ण आजचा उपक्रम होता?
आज मला खूप आनंद होतोय की आपल्या पूर्ण लोकांनी मिळून एक सुंदर असा बीच क्लीनअप केलेला आहे जुहू बीचवर मुंबईत. आणि this is the biggest post Visarjan beach cleanup. हा सगळ्यात मोठा कसा झाला, कारण वेगवेगळ्या टप्प्याच्या लोकांनी आम्हाला जॉईन केलं. ते पॉलिटिशियन्स असो किंवा आपले अमित साटमजी जे इथले MLA, local MLA आहेत, त्यांनी आम्हाला पूर्ण मदत केली, BMCनी मदत केली, सीमा सिंग सारखे NGOज आमच्याबरोबर जुळले, यांच्या खूप सारे NGOज आमच्याबरोबर जुळले. आणि मला वाटतं की आपण आनंदाने गणेश उत्सव तर साजरा करतो, पण त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही नोट केलं असेल की जे टॉक्सिक मटेरियल असतात किंवा POP चे गणेश असतात ते सगळे वाहून परत येतात. आणि त्यासाठी आपल्याला माहिती आहे जागरूकता काय आहे की शाडू मातीचे गणेश यूज करायचे, पॉन्ड्समध्ये विसर्जित करायचं. पण त्या व्यतिरिक्त जेव्हा असं कधी होतं की घाण होते आपल्याच शहरात, तर आपल्याला सगळ्यांना मिळून ती साफ करणं पण जरुरी आहे. तर अवेअरनेस एकीकडे आणि दुसरं सफाई सगळ्यांनी मिळून करणं जरुरी आहे.
मात्र गेल्या काही दिवसात, गेल्या काही वर्षामध्ये जर पाहायला गेलं तर मुंबईत जे घाणीचं साम्राज्य आहे ते वाढत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतं. मिठी नदी सुद्धा असू दे, ते सुद्धा कुठेतरी केंद्रस्थानी आहे, ती सुद्धा घाण होताना आपल्याला पाहायला मिळते.
मला वाटतं पाहायला नाही मिळत, लोकांना लक्षात आलंय की तो नाला नाही आहे, ती नदी आहे. आधी तर लोक त्याला नाला म्हणायचे, आता नदी म्हणून लोक STPs तिकडे टाकतायत. आता उलट कंडिशन बेटर आहे. आता हे जे गणेश जे वाहून येत आहेत ते पण कमी झाले आहेत, कारण लहान साईज ते आपण पॉन्ड्समध्ये टाकतोय. पण तरी खूप गरज आहे अजून खूप इम्प्रूव्हमेंटची, पण जी झाली आहे ती आपल्याला एक्सेप्ट करावी लागेल की इम्प्रूव्हमेंट झाली आहे. आजची मुलं पण अवेअर आहेत आणि NGOs, BMC आणि वेगवेगळे स्तराचे लोक मिळून त्यात काम करतायत.
काल अनंत चतुर्थी झाली, मोठ्या प्रमाणात जे घरगुती गणपती असू दे किंवा सार्वजनिक गणपतींचं ठिकठिकाणी विसर्जन झालं. जुहू चौपाटीवरती सुद्धा सार्वजनिक गणपतींचं विसर्जन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच पार्श्वभूमीवर दिव्यांश फाउंडेशन आणि इतर ज्या NGO आहेत त्यांच्यामार्फत आज सकाळी पहाटेपासूनच खरं तर जे स्वच्छता आहे ती मोहीम राबवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सकाळी 5:30-6 वाजल्यापासून हे संपूर्ण जे विद्यार्थी असू दे किंवा NGOतील काही व्यक्ती असू दे, हे संपूर्ण जुहू चौपाटीवरती दाखल होऊन खरं तर ही संपूर्ण स्वच्छता आहे ती सध्या करण्यात येत आलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अमृता फडणवीस यांच्या दिव्यांश फाउंडेशन यांच्यामार्फत ही संपूर्ण जे आयोजन आहे ते सध्या करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. महानगरपालिका आणि पोलिसांच्या माध्यमातून हे संपूर्ण जो उपक्रम आहे तो आता होत असलेला आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहायला गेलं यासाठी मंगलप्रभात लोढा जे असतील किंवा अमृता फडणवीस, पालिका आयुक्त भूषण गगराणी, अभिनेते अक्षय कुमार यांनी सुद्धा या ठिकाणी हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळत होती. आणि त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुहूचा हा संपूर्ण परिसर आहे. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर काल मोठ्या प्रमाणात ज्या POP Ganpati आहे त्यांचं विसर्जन आहे ते समुद्रात झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ते इतर जे साहित्य असतं गणपती सोबत आलेलं असतं ते कुठेतरी वाहून पुन्हा एकदा किनाऱ्यावरती येत असताना ती संपूर्णची जी बीच आहे ती क्लिनिंग जी आहे ती सध्या सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर शेकडो हजारो विद्यार्थी या ठिकाणी वेगवेगळ्या शाळेचे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. NGOतील काही सदस्य या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात आणि या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या मार्फत किंवा NGOतील काही सदस्य व्हॉलंटियरच्या मार्फत ही संपूर्ण जी साफसफाई ती सध्या जुहू चौपाटीवरती केलेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास सोबत नंदकिशोर गावडे, pudhari news, मुंबई.